रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं एकदा मनपूर्वक गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय काळ्या अंड्याची भाजी. तर काळ्या अंड्याच्या भाजीसाठी इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये घेतलेले लाल मिरची घेतलेली चार पाच, भाजलेले धने, भाजलेलं खोबरं, आलं लसूण, भाजलेला कांदा, हिरवी कोथिंबीर. तर आता आपण हे सगळं बारीक दळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बाकीचे दुसरे जळजळ होणारे कुठलेही मसाले घालणार नाही आहोत आपण. दालचिनी वगैरे असं हे खडा मसाला घालणार नाही आहे. तर आता आपण मसाला बारीक दळून घेऊया. एकदम आपली नॉनव्हेज भाजी होती सेम तशीच भाजी होणार. फक्त तुम्ही भाजीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठून बघता कुठून नाही कमेंटमध्ये मला कळवा. तुमच्याकडे अंड्याची भाजी कशी बनवली जाते तेही सांगा. तर चला मसाला बारीक दळून घेऊया आणि आपल्याला उकडून अंड्याची भाजी बनवायची आहे. तर अंडे उकडून घेऊया. इथे आपण मसाला छान असा बारीक दळून घेतलेला आहे, काळा मसाला. आणि अंडे चार अंडे मी उकडून घेतलेले, गावरान अंडे आहेत. तर आता आपण थंड करून सोलून घ्यायचे आहेत. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. दळलेला मसाला, काळा मसाला आपण परतून जरी घेतलेला असता, भाजून जरी घेतलेला असला तरी पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे तेलामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. तेल तुमच्या याच्यावर ठेवायचं प्रमाण. मी तीन चमचे तेल घातलेले आहे. हे तेल भरपूर झालेलं आहे आता, एवढं तेल नाही पाहिजे, पण मग तुम्ही तुमच्या प्रमाणावर ठेवा तेलाचं माप. मसाला छान असा परतून घेऊया. ज्यावेळेस आपण मसाले परतवतो त्यावेळेस आपल्याला गॅसची लो एकदम कमी ठेवायची आहे, जास्त करायची नाही. कमी गॅसवर मसाले तळून घ्यायचे, म्हणजे करपत नाही. त्याच्यामध्ये काय आपण टाकलेलं असतं मसाले, मिरची वगैरे, कोथिंबीर, त्याचा पण वास निघायला नको, म्हणून एकदम कमी गॅसवर मसाले तळायचे. आपण जर आधीच गॅस फुल केला तर लगेच मसाले जळायला लागतात. त्याच्यामुळं एकदम आधी तेल तापून घ्यायचं आणि गॅस कमी करून मसाला मस्त छान असा परतून घ्यायचा. छान असं मसाल्यातलं पाणी आटत आलेलं आहे. कमी गॅसवरच ठेवायचं आपल्याला. पाच एक मिनटं छान असं परतवत राहायचं आहे. मसाल्यांमधलं पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे. मसाला कढई सोडायला लागलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथे मी मसाले काढून घेतले. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मीठ मसाला, अर्धी अर्धा चमचा हळद पावडर आणि हिंग. तर इथे घालून घ्यायचं आपल्याला. मसाले छान परतून घ्यायचे. इथे आपण आलं लसूण मसाल्यामध्येच दळलेलं होतं आणि आता इथे कोथिंबीर पण घालून घेऊया.
इथे मसाल्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे. तर मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी किती करायची त्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचे गरम. इथं एक चमचा मीठ घालून घेऊया. तर इथं बघा भाजीचा कलर किती छान झालेला आहे. कोथिंबीर जर असली ना तर भाजीचा कलर खूप छान असा होतो. त्या भाजीसाठी येसूर वापरणार आहोत. तर इथे मी एक ताट घेतलं, याच्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला. ते आपण दोन चमचे येसूर घालून घेतले. आता इथं भाजी बघा कशी पातळ दिसते थोडीशी. आता आपण हा येसूर गरम पाण्यामध्ये हलवून घ्यायचा आहे. येसूर म्हणजे काय जर ज्यांना माहिती नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारावा, मी तुम्हाला त्याच्यावर उत्तर कमेंट बॉक्समध्येच देईल. आता हे येसूर आपण रशीमध्ये घालून घ्यायचं आहे. भाजीला छान अशी उकळी घ्यायची. आता आपण इथे येसूर घातल्यामुळं थोडंसं पाणी वाढावं लागतं, तर इथे आपण थोडंसं पाणी वाढवून घ्यायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे भाजी पटकन उकळल्या जाते. इथे भाजी छान अशी उकळलेली बघा. आता आपण त्याच्यामध्ये अंडे घालून घेऊ, पण आपल्याला अंडे फक्त ढवळे कलरमध्ये घालायचे आणि हे जे अंडे आहेत ते आपण जेवायच्या वेळेस भाजीमध्ये ओतून घ्यायचे. ते जर आधीच घातले तर त्याचा भुगा होऊन जातो, म्हणून हे घालायचं नाही, हे काढून ठेवायचं. फक्त ढवळे अंडे आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचे. तर भाजी बघा इथे किती घट्ट झालेली आहे, छान अशी घट्टसर भाजी झालेली आहे, तरी पण खूप छान आलेली आहे. तर आता आपण हे अंडी इथे घालून घ्यायची आहेत. तर इथं आपल्याली भाजी तयार आहे बघा. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटते. याची भाजी करून बघा, अशा प्रकारे खूप आवडेल, खूप छान होते. अंड्याची भाजी तयार आहे. भाजीला तरी विरी बघा किती छान आलेली आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.